मंडळी, मणक्याच्या आजारावर उपचार म्हणून ज्ञानेश्वरीच्या ओव्या कशा काम करतात या विषयावर आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. dnyaneshwari ही sant dnyaneshwar यांनी लिहिलेली भगवद्गीतेवर आधारित एक आध्यात्मिक आणि तात्विक ग्रंथ मानली जाते. त्यात थेट मणक्याच्या आजारांवर उपचाराचा उल्लेख नाही, पण काही लोकांचा असा विश्वास आहे की ज्ञानेश्वरीतील ओव्या मनशांती, सकारात्मकता आणि आध्यात्मिक ऊर्जा प्रदान करतात, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. या संकल्पनेवर आधारित काही माहिती जी मणक्याच्या आजारांवर ज्ञानेश्वरीच्या ओव्यांचा परोक्ष प्रभाव आणि त्यांच्या उपचार पद्धतीत वापर यावर आधारित आहे. शिवाय यापूर्वी मणक्याच्या आजारावर उपचार म्हणून ज्ञानेश्वरीच्या कोणत्या ओव्या कशा म्हणायच्या या व्हिडिओला देखील भरपूर प्रतिसाद मिळाला होता आणि बऱ्याच जणांनी आपले अनुभव देखील शेअर केले होते. त्यानुसार आज आपण या अनोख्या विषयासंबंधित सविस्तर माहिती चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मणक्याच्या आजारांवर उपचार म्हणून ज्ञानेश्वरीच्या ओव्या कशा काम करतात? तर मणक्याचे आजार जसे की पाठदुखी, मानदुखी, सायटिका किंवा स्पॉन्डिलिसिस हे आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत सामान्य झाले आहेत. वैद्यकीय उपचार, व्यायाम आणि आयुर्वेद यांच्यासोबत आध्यात्मिक आणि मानसिक शांती देणारे उपायही या आजारांवर परिणामकारक ठरू शकतात. त्यातच sant dnyaneshwar यांच्या ज्ञानेश्वरीतील ओव्या विशेष भूमिका बजावू शकतात. खरं तर मणक्याचे आजार अनेक कारणांमुळे होतात. चुकीची बसण्याची पद्धत, तणाव, व्यायामाचा अभाव किंवा वयोमानामुळे होणारी झीज यामुळे केवळ शारीरिक वेदनाच होत नाही, तर मानसिक तणाव आणि चिंताही वाढत असते. येथेच ज्ञानेश्वरीच्या ओव्या आपल्या मनाला शांती देतात आणि उपचार प्रक्रियेत सहाय्य करतात. dnyaneshwari ही भगवद्गीतेवर आधारित आहे, जी आपल्याला जीवनाचं तत्वज्ञान, कर्मयोग आणि आत्मसंयम शिकवते. या ओव्या वाचनानं किंवा श्रवणानं मन शांत होतं, तणाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मणक्याच्या आजारात तणाव आणि मानसिक दबाव हे वेदना वाढवणारे प्रमुख घटक असतात. जेव्हा आपण ज्ञानेश्वरीच्या ओव्या ऐकतो किंवा वाचतो तेव्हा आपलं मन स्थिर होतं आणि यामुळे शारीरिक तणाव संबंधित हार्मोन्स जसे की कार्टिसॉल कमी होतात. ज्ञानेश्वरीत एक ओवी आहे, जे का कर्मयोगे संन्यासी त्या गिजे सर्व कामनांचे राशी, तेने सुख प्राप्त होय तैसी जीवनमुक्तीचे निरशी.
या ओवीचा अर्थ आहे की कर्मयोग आणि संन्यास याद्वारे मनातील इच्छा आणि तणाव सोडून दिल्यास जीवनमुक्तीचे सुख मिळते. मणक्याच्या आजारात मनातील तणाव कमी करणं आणि सकारात्मक विचारांना प्रोत्साहन देणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा मन शांत आणि स्थिर असतं तेव्हा शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, स्नायूंचा ताण कमी होतो आणि मणक्यावरील दबाव कमी होण्यास मदत होते. ज्ञानेश्वरीच्या ओव्या केवळ मन शांत करत नाही, तर त्या ध्यान आणि योगासारख्या उपचार पद्धतींशी जोडल्या जाऊ शकतात. उदाहरणार्थ शलभासन, भुजंगासन किंवा धनुरासन. हे सर्व करताना जर आपण ज्ञानेश्वरीच्या ओव्या ऐकल्या किंवा त्यांचा अर्थ समजून घेतला तर यामुळे शारीरिक आणि मानसिक उपचारांना गती मिळते. आयुर्वेदातही असं सांगितलंय की वातदोष वाढल्यानं मणक्याचे आजार होतात. ज्ञानेश्वरींच्या ओव्या वाचण्यानं वातदोष संतुलित करण्यास मदत होऊ शकते, कारण त्या मनाला स्थिरता देतात. शिवाय आयुर्वेदिक उपचार जसे की अभ्यंग, पिंडस्वेद किंवा मन्याबस्ती मणक्याच्या आजारांवर प्रभावी ठरतात. यासोबतच ज्ञानेश्वरीच्या ओव्या ऐकणं किंवा त्यांचे चिंतन करणं यामुळे रुग्णाला मानसिक आधार मिळतो. उदाहरणार्थ एका अभ्यासात असं दिसून आले की ध्यान आणि सकारात्मक विचारसरणीमुळे शरीरातील वेदनेची तीव्रता कमी होऊ शकते. ज्ञानेश्वरीच्या ओव्या हा एक प्रकार मानसिक थेरपीचा भाग बनू शकतो. ज्ञानेश्वरीच्या ओव्या थेट औषध नाही, पण त्या आपल्या मनाला आणि आत्म्याला बळ देतात. मणक्याच्या आजारांवर उपचार करताना वैद्यकीय उपचार, योग, आयुर्वेद आणि मानसिक शांती याचा समतोल आवश्यक आहे. ज्ञानेश्वरीच्या ओव्या आपल्याला आत्मविश्वास, धैर्य आणि शांती देतात, ज्यामुळे उपचार प्रक्रिया अधिक प्रभावी होते. मणक्याच्या आजारावर उपचार करताना ज्ञानेश्वरीच्या ओव्या आपल्याला आध्यात्मिक आणि मानसिक आधार देतात. त्या आपल्याला तणावमुक्त जीवन जगण्याची प्रेरणा देतात आणि उपचारांना पूरक ठरतात. म्हणूनच वैद्यकीय सल्ला, योग्य व्यायाम आणि ज्ञानेश्वरीच्या ओव्या यांचा समन्वय आपल्याला निरोगी आणि आनंदी जीवनाकडे नक्कीच घेऊन जाऊ शकतो. आज आपण sant dnyaneshwar महाराजांच्या पाच शक्तिशाली ओव्या जाणून घेणार आहोत, ज्या मणक्याच्या आजारांवर सकारात्मक प्रभाव टाकतात. या ओव्या केवळ आध्यात्मिक शक्तीच देत नाही, तर मन आणि शरीराला शांतता आणि बळ देतात. चला जाणून घेऊया या ओव्या, त्याचा अर्थ आणि त्या कशा म्हणाव्यात.
नमो विशदबोधविदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. नमो संसारतमसूर्या अप्रतिम परमवीर्या तरुणतरतूर्या लालनलीला. नमो जगदखिल पालना मंगळमणी निधाना सज्जनवनचंदना आराध्यलिंगा.
नमो चतुरचित्त चकोरचंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतीसार समुद्रा मन्मथ मन्मथा. नमो सुभाव भजन भाजना भवे भकुंभ भंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया.
आता या ओव्या कशा म्हणाव्यात याबद्दल सविस्तर माहितीचा एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेलच. त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. तरीसुद्धा या ओव्या कशा म्हणायच्या तर थोडक्यात सांगते. सकाळी किंवा संध्याकाळी शांत ठिकाणी बसावं. अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करावा. माळेचा वापरसुद्धा केला जाऊ शकतो. किमान चाळीस दिवस सातत्य ठेवावं. जपापूर्वी दिवा लावला तर उत्तम. तीर्थप्राशन करावं आणि सकारात्मक विचार ठेवावे. मात्र लक्षात ठेवा, वैद्यकीय उपचारांसोबत या ओव्या म्हणणं अधिक प्रभावी ठरू शकतं. आता तुम्ही म्हणाल, हे फक्त आध्यात्मिक आहे का? तर नाही, यामागे वैज्ञानिक आधारही आहे. संशोधनातून असं दिसून आलंय की ध्यान आणि सकारात्मक विचार यामुळे शरीरात कार्टिसॉल नावाचं तणावाचं हार्मोन्स कमी होतं. जेव्हा तणाव कमी होतो तेव्हा स्नायूंची ताठरता कमी होते आणि मणक्यावरचा दबाव कमी होतो. ज्ञानेश्वरीच्या ओव्या म्हणजे केवळ शब्द नाही, तर त्या सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहेत. त्यांचा उच्चार आणि त्यावर ध्यान केल्यानं आपल्या मेंदूत एंडोर्फिन्स नावाचे आनंददायी हार्मोन्स वाढतात, जे दुखण्याशी लढण्यास मदत करतात. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की ज्ञानेश्वरीच्या ओव्या कशा प्रकारे मणक्याच्या दुखण्यावर उपाय म्हणून काम करतात. अध्यात्म आणि विज्ञान यांचा हा सुंदर संगम आहे, जो आपल्या मनाला आणि शरीराला बळ देतो. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरीच्या ओव्या हा एक पूरक उपाय आहे, जो तुमच्या वैद्यकीय उपचारांना बळ देतो. sant dnyaneshwar महाराजांच्या या ओव्या तुमच्या जीवनात शांती आणि आरोग्य नक्कीच आणेल. नियमित जप करा, श्रद्धा ठेवा आणि सकारात्मक राहा. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.